नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये magel tyala saur pump योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खास माहिती पाहणार आहोत अशी की कोणते शेतकरी या योजनेसाठी पेमेंटचा भरणा केल्यानंतर देखील अपात्र ठरू शकतात व कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवून अशा शेतकऱ्यांचे पैसे हे रिफंड केले जाऊ शकतात, याच्या अटी शर्ती काय आहेत, याची शक्यता अपात्र होण्याची जी काही शक्यता आहे याचीच माहिती सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेसाठी ज्या काही शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांनी पेमेंट देखील केलेले आहे. जे काही थोडेफार संभ्रमामुळे शेतकरी पेमेंट करायचे राहिलेले आहे, येत्या काही 2-4 दिवसांमध्ये त्यातील देखील बरेच सारे शेतकरी पेमेंट करू शकतात. आता यातमध्ये शेतकऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न की पेमेंटचा भरणा हा जो काय आहे हा कुसुमपेक्षा वेगळा आहे, कारण कुसुम योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र होत होते अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन किंवा पेमेंटचा भरणा करा म्हणून SMS messages येत होते. परंतु magel tyala saur pump योजनेसाठी तुमचा अर्ज पडताळणीच्या आधीच तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. तुम्ही जर पेमेंट केले तरच तुमचा अर्ज हा पडताळणीसाठी जाणार आहे, म्हणजेच अर्ज पुढे ढकलला जाणार आहे, अन्यथा तुमचा अर्ज हा अपूर्णच दाखवण्यात येणार आहे. तर ज्या काही शेतकऱ्यांनी पेमेंट केले, आता पडताळणीमध्ये शेतकरी अपात्र कोणकोणते होऊ शकतात, तर सर्वात एक नंबर यामध्ये जे काय आहे 70-80% चान्सेस असे आहेत की ज्या शेतकऱ्याच्या नावावरती लाईटचे कनेक्शन म्हणजेच लाईटचे कोटेशन, डीपीचे कोटेशन ज्या शेतकऱ्याचे आहे अशा शेतकऱ्याचा अर्ज जो काय आहे हा अपात्र होऊ शकतो. किंबहुना एखाद्या वेळेस जर तसं होऊ देखील शकत नाही, परंतु 70 ते 80% शक्यता आहे की ज्या शेतकऱ्याकडे डीपीचे कोटेशन आहे त्या शेतकऱ्याचा अर्ज हा अपात्र होऊ शकतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे कनेक्शन आहे, ज्या शेतकऱ्याकडे डीपीचे कोटेशन आहे अशा शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा करताना आपले पेमेंट 2-3 महिने गुंतून रिफंड येईल अशा याच्या आशेवरच पेमेंटचा भरणा करावा. 100% अर्ज मंजूर होईल अशा आशेने शेतकऱ्यांनी भरणा करू नये. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणते शेतकरी अजून अपात्र होऊ शकतात, तर ज्या शेतकऱ्यांनी कुसुम असेल किंवा इतर कोणतीही सौरपंपाची योजना असेल, त्याच्यात मागील मुख्यमंत्री असेल किंवा महावितरणद्वारे घेतलेले असेल, कोटेशनऐवजी सौर घेतलेले असेल किंवा कुसुममधून घेतलेले असेल, कोणत्याही सौर पंप योजनेमार्फत जर शेतकऱ्याने त्याच नावाने सोलार पंप योजनेचा लाभ घेतलेला असेल अशा शेतकऱ्यांचा देखील अर्ज अपात्र होऊ शकतो. एक शेतकरी हा एकाच योजनेमध्ये पात्र ठरू शकतो अशा प्रकारचा नियम हा जो आहे, तर ही गोष्ट 100% खरी आहे की जर तुम्ही kusum योजनेमार्फत आधी सौर पंप घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या शक्यता आहेत, शेतकऱ्याच्या कमेंट देखील आहेत की मी ऑलरेडी आधी दुसऱ्या गटामधून अर्ज भरून kusum योजनेमार्फत सोलारचा लाभ घेतलेला आहे, परंतु आता मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी दुसऱ्या गटामध्ये अर्ज केलेला आहे, तर सोलार मिळू शकते का? तर याचे चान्सेस कमी आहेत, कारण जो काही गट आहे किंवा जो काही सातबारा आहे याचा काही संबंध येत नाही. जवळपास तुमच्या आधार किंवा तुमचे जे काय नाव आहे तुमच्या आधारवर किंवा नावावर पहिले सोलार घेतलेले असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्याकडे कोटेशन नाही व अद्याप आतापर्यंत कोणत्याही सौरपंप योजनेचा लाभ घेतलेला नाही अशा शेतकऱ्यांना 100% या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या त्रुटी असतात, आता यामध्ये काही शेतकऱ्याचा अर्ज चुकलेला आहे, काही शेतकऱ्यांना सातबारा चुकीचा टाकलेला आहे किंवा गट नंबर चुकीचा टाकलेला आहे, अशा काही क्षुल्लक कारणामुळे देखील शेतकऱ्याचे अर्ज हे अपात्र होऊ शकतात. परंतु ज्या शेतकऱ्याचा अर्ज चुकलेला आहे त्या शेतकऱ्याचा अर्ज एक वेळ दुरुस्त करण्यासाठी काहीतरी पर्याय निघू शकतो, परंतु जर तुम्ही कोणत्याही सौरपंप योजनेचा आधी लाभ घेतला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, त्यासोबतच बाजारभावाची माहिती व शेतकरी योजनांची माहिती रोजची रोज पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.